Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राज्य शासनाचा इंडीया-महाविकास आघाडी शिरोळ तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध. सिंधुदुर्ग मालवण येथील श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राज्य शासनामार्फत बसवण्यात आला होता. अवघ्या आठ महिन्यातच महाराजांचा पुतळा कोसळला. याबाबत राज्य प्रशासन व सब अधिकारी कार्यक्षम मंत्री यांचा निषेध आज कुरुंदवाड येथील इंडीया-महाविकास आघाडी मार्फत करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख वैभव उगळे, तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, राजू आवळे, रामभाऊ माळी, आप्पासाहेब भोसले, युवक काँग्रेसचे नितीन बांगे, सरफराज जमादार, अवधूत धनवडे, मुजमिल पठाण, इरफान पटेल, जयदीप थोरात, अझर तहसीलदार, राष्ट्रवादीचे हरुण म्हात्वे, दिनेश कांबळे, युवा सेनेचे प्रतीक धनवडे, निलेश तवंदकर, गणेश गुरव, आसिफ विजापुरे, महिला आघाडीच्या वैशाली जुगळे, राजश्री मालवेकर, विशाल जाधव, मिलिंद गोरे, विजय अडसूळ, अवधूत बाबर, ओमकार बाबर, सनी माने, स्वप्नील चव्हाण व महाविकास आघाडीतील कार्यकर्ते उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
त्या पद्धतीनं पूर्ण माहिती घेऊन हा पुतळा उभा केला जातो. एका चोवीस वर्षाच्या आपटे आणि त्याचा पार्टनर पाटील, मेसर्स आर्किटेक्ट अशी त्यांची कंपनी आहे. या कंपनीला पुतळा बनवायचं काम आणि पुतळा बसवायचं काम या मिंधे सरकारनं दिलं. त्या मिंधे मुख्यमंत्री मिंधेंचा मुलगा हे सगळं नियोजन लावतो आणि त्याचा मलिदा खातो. कारण बरीचशी मोठी मोठी कामं जी असतील ती या श्रीकांत मिंधेनं महाराष्ट्रभर कामं वाटायची आणि त्याचे पैसे गोळा करायचे एक नवीन धंदा चालू केला आहे. बरोबर, ज्यांनी हा पुतळा बसवला त्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे, पण ज्यांनी हे टेंडर त्या पुतळा बसवणाऱ्या कंपनीला, मेसर्स कंपनीला दिलं त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. सीआयडी सीबीआय चौकशी त्यांची सुद्धा लागली पाहिजे. कारण पुतळा बसवण्यापेक्षा बसवायला सांगणारा महत्वाचा म्हणजे गुन्हेगार आहे आणि त्याच्यावर तो गुन्हा दाखल करावा. आणि त्यात एक महामाणूस आहे आपला दीपक केसरकर, वाईटातून सुद्धा चांगलं घडतंय हे त्यांचं वाक्य आहे. आज बाईट मी आम्ही पाहिले, वाईटातून सुद्धा चांगलं घडेल. अरे वाईटातून चांगलं घडेल म्हणजे पुतळा पडल्यानंतर नवीन टेंडर काढून त्यातनं सुद्धा पैसे मिळवायचं आणि त्यातनं सुद्धा चांगलं घडवायचं, अशी ही महायुतीची भूमिका आहे. खरोखर या महायुतीच्या भूमिकेशी आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्यांना त्यांचा निषेध व्यक्त करतो. कारण फक्त पैसे मिळवायचा हा एकमेव धंदा आहे. मुलींच्यावर होणारे अत्याचार असतील किंवा रस्त्याची कामं असतील यातून त्यांना काही देणं घेणं नाही. कुणाच्या मुली मरतायत, कुठले रस्ते उकरतायत, कुठले पुतळे पडतायत, याच्याशी या महावि महायुतीचं सरकारचं काही देणे घेणं नाही. फक्त पैसे देऊन आमदार विकत घ्या, खासदार विकत घ्या, ह्या फक्त भूमिकेशी ही महायुती सरकार फक्त चालू आहे. जसं महाराजांचा पुतळा पडलाय तसं हे महायुतीचं सरकार सुद्धा पडणार आहे. आणि महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ह्या सगळ्या भ्रष्ट लोकांना तुरुंगात डांबल्याशिवाय राहणार नाही. मी एवढंच मी या महाविकास आघाडीच्या वतीनं आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.